सामाजिक बांधिलकीतून समाजातील सर्व घटकांसाठी भारतीय जैन संघटनेमार्फत विविध उपक्रम राबवले जातात. त्यामुळे जैन संघटनेनं दिलेली जबाबदारी सर्वांना सोबत घेऊन यशस्वीपणे पार पाडणार असल्याचं संघटनेचे इचलकरंजी शहराध्यक्ष विकास चौगुले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. समाजकारण आणि राजकारणात पुढाकार घेणाऱ्या विकास चौगुले यांची भारतीय जैन संघटनेच्या इचलकरंजी शहर अध्यक्षपदी निवड झाली आहे. निवडीनंतर चौगुले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भारतीय जैन संघटनेमार्फत अनेक वर्षांपासून देशभर समाजकार्य सुरू आहे. झाडं लावणं, पाणी वाचवणं यासह युवतींसाठी जनजागृती, आत्महत्याग्रस्त, दुष्काळग्रस्त भागातील समाजाला आवश्यक उपक्रम राबवण्याचं काम जैन संघटनेतर्फे केलं जातं. त्याच पद्धतीनं आता इचलकरंजी आणि परिसरातील नागरिकांची नेमकी गरज ओळखून विविध शिबिरं राबवणार असल्याचं चौगुले यांनी सांगितलं. या माध्यमातून भारतीय जैन संघटनेचं कार्य घराघरात पोहोचवण्यात येईल असं त्यांनी नमूद केलं. या संघटनेच्या उपाध्यक्षपदी अशोक दडेरिया, सचिवपदी आशिष शहा आणि खजिनदारपदी कांतीलाल सोळंकी यांची निवड झाली आहे. 8 फेब्रुवारी रोजी पदाधिकारी पदग्रहण सोहळा होईल आणि त्यानंतर कॅन्सरवर कशी मात करावी या विषयावर डॉक्टर वरुण बाफना यांचं व्याख्यान होणार असल्याचं चौगुले यांनी सांगितलं. यावेळी गौतम मुथा, आप्पासाहेब कुडचे, पारस वागोनी, मनोज चंगेडिया, अमृत पारख, निटवे, परेश कांगटाणी, विद्याधर पाटील उपस्थित होते.